नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील संत मीरा पब्लिक स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा उत्साहात संपन्न. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार.
कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परंडा येथील संत मीरा पब्लिक स्कूल येथे दिनांक सात फेब्रुवारी रोजी लहान गटातील विद्यार्थ्यांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये नर्सरी, ज्युनियर के जी व सिनियर के जीच्या एकशे तीसहून अधिक चिमुकल्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत बालकांनी डॉक्टर, वकील, शिक्षक, पुढारी, भाजीवाली, दूधवाला, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, झाशीची राणी, भगतसिंह, लोकमान्य टिळक, शेतकरी, महाराणा प्रताप, भारत माता इत्यादी अनेक प्रकारच्या वेशभूषा केल्या होत्या. पात्राला साजेसे असे संवाद, डायलॉग विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या व प्रभावीपणे बोलून दाखवले. तसेच यावेळी छोट्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची फिल्मी गीते, लोकगीते यावर अप्रतिम नृत्य करत उपस्थित लोकांची मने जिंकली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वर्षभरात शाळेनं राज्य, विभाग, जिल्हा व तालुकास्तरीय स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य संतोष भांडवलकर व प्रमुख पाहुणे शैलाताई सुजितसिंह ठाकूर, अनुजा दैन, ॲडव्होकेट फातिमा मुजावर, निशिगंधा सोनवणे, सुवर्णा सिरसट, मनीषा कोकाटे, ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, सोनारीचे सरपंच दीपक दुबळे, संतोष शिंदे, धनंजय पाटील, प्रताप पाटील, दिलीप ओहाळ, बाळासाहेब पाटील, जुल्फिकार काझी, तरेश्वर शिंदे, गणेश इतापे म्हणून बहुसंख्य पालक इत्यादी मान्यवर व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. परीक्षक म्हणून पूनम शिंदे व शुभांगी गोडगे यांनी काम पाहिलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अनुराधा गव्हाळे व माधुरी नांगरे यांनी केलंय. स्पर्धा व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभागाचे संतोष शेरे, प्रीती देशपांडे, रोहिणी कुंभार व बालाजी गोरे, सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savatamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.